अंडर नाईन्टीन क्रिकेटमध्ये तुफानी शतक, कोहलीसोबत फलंदाजी, रणजी आणि नंतर I P L संघात निवड आणि आता थेट मुख्यमंत्रीपदाचा चेहरा. होय, आपण तेजस्वी यादवांबद्दल बोलतोय. तर जाणून घेऊयात तेजस्वींचा राजकीय प्रवास. भाजप प्रणित एनडीएकडून पी एम मोदी, शहा, नितीश कुमार, फडणवीस यासारखे दिग्गज नेते बिहार निवडणुकीच्या रणांगणात उतरले आहेत आणि त्यांना विरोधी पक्षाकडून राहुल गांधीच्या खांद्याला खांदा लावून टफ देतोय तो एकच चेहरा, तो म्हणजे Tejashwi Yadav. खरं तर टीम इंडियासाठी खेळायचं तेजस्वींचं स्वप्न होतं. क्रिकेटच्या आवडीमुळे त्यांनी शिक्षण अर्धवट सोडलं होतं, असं त्यांनीच एकदा एका मुलाखतीदरम्यान सांगितलं होतं. दोन हजार दोनमध्ये पाटण्यातील कॅम्पमधून शंभर मुलांची निवड झाली, त्यात तेजस्वी होती. वडील Lalu Prasad Yadav यांनी तेजस्वीचा इंटरेस्ट ओळखला, गांभीर्याने घेतला. त्यानंतर दोन हजार तीनमध्ये त्यांनी थेट दिल्ली गाठली, प्रॅक्टिस सुरू केली. अंडर नाईन्टीनमध्ये खेळताना तर तुफानी शतकही झळकावलं होतं. रणजी, विजय हजारे ट्रॉफीत त्यांनी दोन सामने खेळले होते. I P एलच्या संघात देखील त्यांची निवड झाली, पण नशिबाचा चेंडू सीमापार गेला नाही. शेवटी राजकारणाच्या मैदानात उतरले, विधानसभा निवडणूक लढवली. अवघ्या सव्वीसाव्या वर्षी ते बिहारचे उपमुख्यमंत्री झाले. आता तर तेजस्वींना इंडिया आघाडीनं बिहारच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून प्रमोट केलंय. आता राजकीय मैदानात तेजस्वी कसे चमकतात, बिहारची जनता त्यांना मुख्यमंत्री म्हणून कौल देते का, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.